नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्रीमध्ये देवीच्या नवदुर्गा म्हणून पूजल्या जाणाऱ्या चौथ्या माळेच्या देवी कुष्मांडा देवीचे स्वरूप, देवीचे पूजन, मंत्र, देवीची माहिती, भोग आणि या देवीचा स्तोत्राचा भावार्थ आणि कथा याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नवरात्रात दुर्गा देवींच्या नऊ रूपांना विशेष महत्त्व आहे. दुर्गा देवीच्या नऊ रूपांमुळे तिला नवदुर्गा असेही म्हटले जाते. नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. शक्तीची उपासना मानवाला प्रेरणादायी ठरते. म्हणूनच आश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा कालावधी म्हणजे नवरात्र विशेष ठरतो. नवरात्रातील चौथा दिवस कुष्मांडा देवीला समर्पित आहे. नवरात्राची चौथी माळ असून कुष्मांडा देवीचे व्रताचरण, पूजन, महत्त्व आणि मान्यता जाणून घेऊया. कुष्मांडा देवीचे स्वरूप. दुर्गा देवीचे चौथे स्वरूप असलेली कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी भुजांमध्ये धारण केलेली आहे. कुष्मांडा देवीचे वाहन सिंह आहे. आता आपण पाहूया कुष्मांडा देवीचे पूजन कसे करावे. सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर दुर्गा देवीच्या कुष्मांडा स्वरूपाच्या पूजनाचा संकल्प करावा. यथाशक्ती आपापल्या पद्धती परंपरानुसार देवीचे पूजन करावे. देवीचे पूजन करताना लाल रंगाचे फुले, जास्वंद किंवा गुलाबाचे फूल आवर्जून वाहावे. यानंतर धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. देवीचे पूजन करताना हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. कुष्मांडा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये दही, साखर, फुटाणा असल्यास उत्तम असे सांगितले जाते. आता आपण पाहूया कुष्मांडा देवीचा मंत्र. कुष्मांडा देवीचे पूजन करताना तसेच पूजनानंतर पुढील मंत्र म्हणावा. शक्य असल्यास यथाशक्ती जप करावा. ओम देवी कुष्मांडाय नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. आता आपण कुष्मांडा देवीची माहिती जाणून घेऊया. दुर्गा देवीच्या चौथ्या स्वरूपाचे नाव कुष्मांडा आहे. आपल्या स्मित हास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असे म्हटले जाते. या दिवशी साधकाचे मन अनाहत चक्रात स्थिर झालेले असते. या दिवशी अत्यंत पवित्र आणि स्थिर मनाने कुष्मांडा देवीची पूजा उपासना करावी असे सांगितले जाते. या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तिचे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो. या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते. कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारी ही देवी आहे अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. आता आपण पाहूया मा कुष्मांडाचे रूप. कुष्मांडा मातेला 8 रूप आहेत. आईला अष्टभुजा देवी असेही म्हणतात. त्याच्या 7 हातात अनुक्रमे कमंडल, धनुष्य, बाण, कमळ पुष्प, अमृताने भरलेला कलश, चक्र आणि गदा धारण केलेली आहे. 8व्या हातात जपमाळ आहे. आई सिंहावर स्वार होते. आता आपण पाहूया नवरात्रीचा चौथा दिवसाचा शुभ रंग. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी निळा रंग परिधान करणे शुभ मानले जाते. मा कुष्मांडा यांना हिरवा रंग अतिशय प्रिय आहे असे मानले जाते. मा कुष्मांडाचा भोग. मा कुष्मांडा याला मालपुवा अर्पण केला जातो. असे मानले जाते की हा भोग अर्पण केल्याने मा कुष्मांडा प्रसन्न होते आणि भक्तांना आशीर्वाद देते. आता आपण पाहूया मा कुष्मांडाची पूजा पद्धत. सर्वप्रथम स्नान इत्यादी करून नंतर कुष्मांडाचे ध्यान करून तिला धूप, सुगंध, अखंड लाल फुले, पांढरी मुरघास फुले, फळे, सुकामेवा आणि सौभाग्य अर्पण करावे. यानंतर आई कुष्मांडाला हलवा आणि दही अर्पण करा. त्यानंतर तुम्ही ते प्रसाद म्हणून घेऊ शकता. पूजेच्या शेवटी आईची आरती करावी. आता आपण कुष्मांडा देवीचे कवच. हंसरे मै शिर पातु कुष्मांडे भवनाशिनी हसलकरी नेत्रे च हसरोच्च ललाटकम. कौमारी पातु सर्वगात्रे वराही उत्तरे तथा पूर्वे पातु वैष्णवी इंद्राणी दक्षिणे मम. दिग्विदिक्षु सर्वत्रे कुबीजं सर्वदावतु. याचा अर्थ, इमारतींचा नाश करणाऱ्या राजहंसाने माझ्या डोक्याचे रक्षण करो. डोळे मिटून हसत होते आणि कपाळाला हसू लागले होते. कौमारी माझ्या संपूर्ण शरीरात माझे रक्षण करो. उत्तरेला वराह आणि पूर्वेला वैष्णव इंद्राणी. गायीचे बीज सदैव सर्वत्र सर्व दिशांना रोवले जावो. आता आपण कुष्मांडा माताचा स्तोत्राचा भावार्थ जाणून घेऊया. तू दुर्दैवाचा नाश करणारा आणि गरिबी आणि इतर गोष्टींचा नाश करणारा आहे. संपत्ती देणाऱ्या जयंदा कुष्मांडाला मी प्रणाम करतो. विश्वाची आई, विश्वाची निर्माता, विश्वाची आधार बनवणारी मी कुष्मांडा, सर्व गतिमान आणि अचल प्राण्यांची देवीला नमन करतो. तू तिन्ही लोकांमध्ये सर्वात सुंदर आहेस आणि दुःख दूर करणारा आहेस. मी परम आनंदाने भरलेल्या कुष्मांडाला प्रणाम करतो.
आता आपण माँ कुष्मांडाची कथा जाणून घेऊयात. माँ कुष्मांडा देवी दुर्गेचा चौथा अवतार. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी पूजा केली जाते. ती नारायणाने शासित तुमच्या हृदय चक्रावर राज्य करते. तिच्या नावाचा अर्थ वैश्विक अंडी असा होतो आणि तिला विश्वाचा निर्माता मानले जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू ब्रह्मांडाची निर्मिती करण्यास सक्षम होते, जेव्हा माँ कुष्मांडा कळीसह उमललेल्या फुलाप्रमाणे हसली. तिने शून्यातून जग निर्माण केले, त्यावेळी जेव्हा सर्वत्र शाश्वत अंधार होता. माँ दुर्गेचे हे स्वरूप सर्वांचे मूळ आहे. तिने विश्व निर्माण केले म्हणून तिला आदिस्वरूप आणि आदिशक्ती असे म्हणतात. एकदा सगळीकडे पूर्ण अंधार होता. एक दिव्य निराधार प्रकाश सर्वत्र पसरत आहे. सर्व दिशांना अंधकारमय प्रकाश टाकतो. प्रकाशाने देवीचे रूप धारण केले आणि ती देवी कुष्मांडा होती. कु म्हणजे थोडे आणि उष्मा म्हणजे उबदारपणा आणि जिवंत ऊर्जा आणि अंडा म्हणजे वैश्विक अंडी. जेव्हा ती हसली तेव्हा प्रकाशाने अंड्याचा आकार धारण केला आणि राहण्यायोग्य विश्वात बदलला. सर्व भौतिक ग्रह आणि इतर आकाशगंगा उगवू लागल्या. मग तिने तेजस्वी प्रकाश आणि उष्णतेने भरलेले ग्रह उदयास आणले. त्या ग्रहांना सूर्य म्हणून ओळखले जाऊ लागले, ज्याने वेगळ्या वेगळ्या ग्रहांवर असंख्य जीवन टिकवले. वेगळ्या वेगळ्या आकाशगंगातील त्या सर्व ग्रहांवर सूर्य हा ऊर्जेचा स्रोत बनला, पण ती सूर्याचा स्रोत बनली. त्यानंतर तिने तिच्या डाव्या डोक्यातून एक पीच काळी देवी तयार केली. काळ्या देवीला 10 चेहरे, 10 हात, 10 पाय, 30 डोळे, 50 बोटे होती. देवी महाकाली, जी जळत्या चितेवर त्रिशूळ, चकती, बाण, ढाल, विच्छेदन केलेले डोके, कवटी, कप, शंख, क्रॉस धनुष्य आणि एक क्लबसह विराजमान होती. पुढे तिने तिच्या तिसऱ्या डोळ्यातून एक उग्र देवी निर्माण केली. लावा रंगाच्या त्या देवीला 18 हात होते. तिचे नाव महालक्ष्मी असे ठेवले होते, जी भगव्या वस्त्रात कमळावर बसलेली आणि भयंकर गर्जना करत असलेल्या योद्ध्याच्या कवचात होती. पुढे तिने उजव्या डोळ्यातून दुधाच्या रंगाने महासरस्वतीची निर्मिती केली. महासरस्वतीला 8 हात आणि 3 शांत डोळे होते. तिने पांढरे कपडे परिधान केले होते आणि तिच्या कपाळावर दैवी चंद्रकोर आणि त्रिशूल, चकती, मुसळ, बाण, कवच, घंटा, धनुष्य आणि नांगर अशी शस्त्रे होती. महासरस्वतीनंतर देवी कुष्मांडाने महासरस्वतीच्या शरीरातून 5 डोकी असलेला एक पुरुष आणि एक स्त्री निर्माण केली. त्या पुरुषाकडे कमळ, दैवी ग्रंथ, जपमाळ आणि पाण्याचे भांडे होते. तिचे नाव ब्रह्मा आहे. चार हात असलेली आणि गोडा जपमाळ, एक पुस्तक आणि कमळ असलेल्या पांढऱ्या साडीत असलेल्या स्त्रीचे नाव सरस्वती होते. त्याच प्रकारे तिने महालक्ष्मीपासून एक पुरुष आणि एक स्त्री निर्माण केले आणि त्यांचे नाव लक्ष्मी विष्णू ठेवले. तिचे आठ हात होते, ज्यात तिने कमंडलू, धनुष्य, बाण, अमृताचे पात्र, चकती, गदा आणि कमळ धारण केले आहे आणि तिच्या एका हातात जपमाळ आहे, जी तिच्या भक्तांना अष्टसिद्धी आणि नवनिधींना आशीर्वाद देते. तिला अष्टभुजा असेही म्हणतात. तिचा चेहरा तेजस्वी आणि सोनेरी शरीर आहे. माँ कुष्मांडा आध्यात्मिक अभ्यासात अनाहत चक्राचे प्रतिनिधित्व करते. माँ कुष्मांडाचा दैवी आशीर्वाद तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यास मदत करतो. ती तुमच्या सद्भावनेत शत्रू आणते. माँ अंधारात प्रकाश आणते आणि तुमच्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.